काकी, ओ काकी.
काय ग गुडिया?
म्हातारी कुठे गेली तुमची?
म्हातारी गेली तिच्या माहेराला.
ती म्हातारी जाऊ दे तिकडे खड्ड्यात. मला सांग, तू आणलेली बाई कुठे आहे?
ओ ह्यो काय, हो का, माझी मम्मी तर शेंगदाणा खात बसली या.
बाय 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 बाय, दोन लेकराची माय हाय पण दुधासारखी पांढरी शिपट हाय.
बस मग चाटत पांढरी शिपट हाय तर.
अगं आई, ती गुडी तरी माझ्या बायकोला नावाजायला लागली. नावाजू दे ना, तिच्या पोटात दुखायला लागले.
अरे भाड्या, नीट ऐकलंस का ती काय म्हणली? दोन लेकराची माय हाय पर पांढरी शिपट दुधासारखी हाय.
आहेच माझी बायको दुधासारखी गोरी पान, पळवून आणली म्हणजे काय झालं?
अरे भाड्या, तुला गोरी पान म्हणलेलं लयच नवल वाटलं र, आणि तुला दोन लेकराची माय म्हणलेली नाही का लाज वाटली?
आणि काय रे दाद्या, ह्या मशनी सोबत ही दोन पार्ट फ्री आहेत का?
ए गुडे, उठ, हो तुझ्या घरी. आधीच माझ्या डोक्याला मरणाचा ताण आलाय आणि वरून तू, हो तुझ्या घरी, उठ उठ उठ. ए दाद्या, तुला नीट एका भाषा सांगायला बघ, ह्या बयादला नेऊन सोड, आणि जर तू हिला नाहीच ना नेऊन सोडला तर मी तुला घरच्या बाहेर हाकलून देईन.
ओ मानलेले पप्पा, इथून चला की व.
गपाय खेकड्या हो, तिथे एक तर खायची पियची सोय नाही आणि तुम्हाला लिहून माझी किडनी इकून खाऊ घालू का काय?
साहेबा, आता आपण किधर को जाएंगे?
आता आपण रानात खुरपाय जाएंगे आणि ह्या दोन लेकरांना भंगार गोळा करायला लावेंगे, तभी तो खाने को मिलेगा ना मेरी जान.
ओ, तुम्हाला मी आता सांगेल, त्या रानात मी खुरपाय तर काय हागायला बी येणार नाही.
मग काय आता साडीत घाण करून त्या नदीला धुवा जातेस का? चल गपचूप रानामध्ये खुरपायला, 250 रुपये हजरी झाली या.
ओ, मी काय ह्यांच्यासोबत रानात खुरपाय बिरपाय जाणार नाही. मी जेवढं येताना सामान आणले ना तेवढं मी संपूस तर तुमच्यासोबत राहणार आहे आणि ते सामान संपलं की मी पाकिस्तानला निघून जाणार आहे.
बघू बघू, तो काय काय सामान आणलंस ती.
हो हो, आताच दाखवेल, थांबा. अहो थांबा ना, दाखवते. हे बघा, दोन हार, ही दोन मोबाईल आणि ही चिल्लर.
आईला तरी 2 दिवस झाले म्हणतोय माझं चिल्लर कुठं जाते?
ही काय तुमचं चिल्लर माझ्या मम्मीला चोरलं या.
हे बघा, माझ्याकडे दोन हार आणि दोन मोबाईल आहेत.
अगं भवानी, ही हार तर आमच्याच म्हातारीचा दिसायला. आमच्या म्हातारीनं त्या पहिलवान म्हाताऱ्याकून रडू रडू घेतला होता. आणि इकडे हे हार.
हे बघा, आता माझ्याकडे एक हार आणि दोन मोबाईल आहेत.
आता कुठं हुडकू मी? माझ्या जर आईला कळलं तर माझी आई मला बदा बदा मारीन. ओ काकी, माझा मोबाईल दिसला का कुठं तुम्हाला?
अगं गुडिया, नाही दिसला.
आ, माझा मोबाईल आणि ह्या पाकिस्तानी वाली कशी? ओ काकी, ही पाकिस्तानी सून तर लय चोरटी दिसायली या. हा ना हिला चोरटी.
मम्मी, गर्व आहे मला तुझ्यावर. तू आधी चोरी करून नाक घालविलास, आता तू मार खाऊन नाक, तोंड, हातपाय सगळंच घालविलास.
गब्बस भवन, नाही तर त्या रस्त्यावर उचलून फेकून देईल.
लग्नाच्या आधी जिंदगी लय चांगली होती राव, काय बी कांड केले तरी कुणी विचारत नव्हतं. पण आता लग्न करून जिंदगी झंड झाली राव. लग्न करून आयुष्याची फार वाट लागली.
ओ, येडा बिडा झाला का काय? मनालाच बडबड करायला.
मी काय येडा बिडा नाही, तूच येडं केलंस मला.
काय मी काय तुमच्या डोक्याला करंट दिलाय काय?
नाही बाई नाही, तुझी काय चुकी नाही, मलाच लय हौस होती तुला आणायची.
काळजीच नाही माझी कुणाला. नुसतं ह्या घरामध्ये काम करण्यासाठीच आणले मला तुम्ही पळून.
अगं बाई, तुझी मला लय काळजी आहे ग. तुझ्या पायाला वज होणी म्हणून तुझी 500 रुपयाची सँडल मी 50 रुपयाला ऐकली या.
काय, तुम्ही माझी 500 रुपयाची सँडल 50 रुपयाला विकली? अव, ती सँडल चोरायला मला 10 दिवस लागले होते आणि तुम्ही ती फक्त 50 रुपयाला विकली.
अगं तुझ्या पायाला वज होऊ नये म्हणून विकली. एवढं काय तुला झालं माझ्याकडे राग राग बघायला?
ती काय सँडल तुमच्या आजीने दिलती का? पाकिस्तानून आणली होती ती मी सँडल.
दुसरी घेऊन देतो मी तुला घिसाड्याकून लोखंडाची.
अव, लोखंडाची सँडल कोण घालतंय?
दुसऱ्याचं काय माहित नाही मला, पण मी तुला लोखंडाची सँडल घेऊन देणार. तुला फक्त सँडलशीच मतलब, मग ती लोखंडाची असो की पितळाची असो, तुला फक्त घालायची ना.
बर, मग मी पण आजपासून तुमच्या पुढे शिळ्या भाकरीच ठेवणार.
शिळ्या भाकरी का बरं?
भाकर भाकरच असती, मग ती शिळी असो किंवा ताजी असो, तुम्हाला फक्त खाण्याशीच मतलब.
देतो बाई तुला चपलासारखी चप्पल, फक्त ताजा स्वयंपाक करून खाऊ घाल, नाही तर काय खरं नाही माझं.
आता कशा लाईनीवर आले?
अय आणू इकडे ये. आज आपल्याला माझ्या आजीच्या माहेराला जायचंय.
काय, म्हातारी मेली का काय?
अय तू तर म्हातारी मारायचीच वाट बघायली. अगं ती म्हातारी तिचं माहेर फिरणार आहे तुला. जसं पाकिस्तान दाखवलंस तुम्हाला, मी हिंदुस्थान दाखवलं तुला, तसं ती म्हातारी तिचं माहेर दाखवणार आहे तुला.
अरे वा, म्हातारीचं माहेर, मग तर आता एकदा बघावंच लागन. अहो, तसं तर त्या गावात मला काय घेणं देणंच नाही, पण सासूबांना एवढ्या प्रेमानं बोलले म्हणल्यास आपल्याला जावंच लागन.
अगं मम्मी, का उगाच त्या म्हातारीच्या नादाला लागायलीस ग? अगं तिचं तोंड आहे गडप दिसायला, पण ती लय अगोदर आहे. मम्मी, म्हातारी गाव नाही दाखवायची, पण चांगला हिगाच दाखवीन तुला.
चला चला, हे चला, उशीर व्हायला आपल्याला, हे चला चला.
अरे कुठं चालला?
मराय चालव, चल येतीस का?
अरे सांगायचं असलं तर सांगा, नाही तर नका सांगू, पण असा अपमान काय करू नका.
आय, म्हातारीच्या माहेराला चालला, चल येतीस का?
नका नका, मला जावा तुम्हीच.
चल की आय, तुला म्हातारीच्या हातचा
स्वयंपाक खाऊ घालतो आज.
नाही ना, म्हातारीच्या हातचा मार खाऊ घालताव.
ए बुटक्या, माझी आजी काय मारायचे काम करते का?
नाही नाही, मी म्हणजे थोड्या मस्करी करीत होतो.
हं? माझ्या लेकराला दाब द्यायला का? तुमच्या मायला दाब दिल्यावर?
ए, माझ्या मायावर जाऊ नको, नाही तुला वापस पाकिस्तानमध्ये नेऊन फेकीन.
फेकून तर बघा, मग सांगते तुम्हाला.
लय डेरिंग आहे बाबा माझी मम्मी, कशी बोलायला लागली दोघा माय लेकराला फडा फडा.
अरे तोंडानं भांडून बोलून काय उपयोग आहे? धरून त्याचा की एकूण एकाला.
ए आय, जिकडे चालली होतीस तिकडे जा, नको लय शानपणा करू. माय आहेत का वैरी नाहीत, आमचे भांडणं सोडायचे सोडून भांडणं लावा लागलीस.
अरे भाड्या, ही तुझी पळवून आणलेली परमप्यारी ऐकायला लागली का तुला? आणि मला हागरा दाब द्यायला लागलास.
जिथं बघावं तिथं माय लेकराची जरी भांडण असली तरी माझाच अपमान होते. चला हो, चला.